मोहोळ येथील डॉक्टर स्मिता पाटील यांच्या मातीला पंख फुटताना या कादंबरीचा प्रकाशन सोहळा आठ फेब्रुवारी रोजी होणार आहे. मोहोळ येथील डॉक्टर स्मिता पाटील यांच्या मातीला पंख फुटताना या कादंबरीचा व नाही गिरवता येत कुठलीच लिपी या कविता संग्रहाच्या दुसऱ्या आवृत्तीचा प्रकाशन सोहळा शनिवार दिनांक आठ फेब्रुवारी रोजी दुपारी साडेचार वाजता सोलापुरातील डॉक्टर निर्मल कुमार फडकुले सभागृहात होणार असल्याची माहिती कवी मारुती कटकधोंड यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे. हा प्रकाशन सोहळा साहित्य अकादमी पुरस्कार विजेते तथा ज्येष्ठ बाल साहित्यिक एकनाथ आव्हाड आणि कोल्हापूरचे बाल साहित्यकार लेखक डॉक्टर श्रीकांत पाटील यांच्या हस्ते पार पडणार आहे. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मनोरमा साहित्य परिवाराचे प्रमुख श्रीकांत मोरे हे राहणार असून या प्रसंगी महाराष्ट्र साहित्य परिषद सोलापूर जिल्ह्याचे प्रतिनिधी पद्माकर कुलकर्णी यांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे.
माझ्या आत्तापर्यंत चार साहित्यकृती आहे आणि ही माझी पाचवी साहित्यकृती आहे. मातीला पंख फुटताना या या माझ्या कादंब हे माझ्या कादंबरीचं शीर्षक आहे. या पुस्तकाचं प्रकाशन आठ फेब्रुवारी शनिवारी साडेचार वाजता निर्मल कुमार फडकुले सभागृहामध्ये पार पडत आहे. तर या सोहळ्याला आपण सगळ्यांनी उपस्थित राहावं असे अशी आमची विनंती आहे.
या पत्रकार परिषदेस डॉक्टर प्रमोद पाटील यांची उपस्थिती होती.